सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील गडोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर सकाळचे सव्वा सात झालेत मंडळी आणि हवेत बघा धुकं आहे का धुवं आहे का काय समजत नाही, कारण बातम्यांमध्ये सांगतात हवेचं ए क्यू I म्हणजे हवेची गुणवत्ता, एअर क्वालिटी खूप घा ढासळलेली आहे काही भागांमध्ये. कारण आता कसं म्हणजे मंडळी कन्स्ट्रक्शनची कामं चालू असल्यामुळे धूळ वगैरे असल्यामुळे ना तीच धूळ हवेत पसरते आणि त्याच्यावर मग धुकं बसतं आहे. तर एवढी क्वालिटी ढासळली आहे की मुंबईत बऱ्याच जणांना सर्दी खोकल्याचा त्रास व्हायला लागला आहे. असं मंडळी आता दुधाला निघालो आहे, चला दुधाला जाऊया. तेव्हा वरती तर बघा धुळ धूर बघा कसला. पाठीमागे आमच्या इंडस्ट्रियल एरिया आहे, कॉटेज इंडस्ट्री, कुटीर उद्योग वगैरे आहेत. तर आग लागले वगैरे तर काय समजत नाही, कारण ना धूर बघा हवेत. चला जाऊया. किती धूर येते बघा पाटणं, कचरा जळालाय का काय समजत नाही, किती धूर येते. हा कचराच जळालाय, फार केवढा धूर आहे. त्याच्यामुळे हवेची हवेत अजून प्रदूषण पसरत आहे. काय करायचं? पक्षी पण बघा कसले घिरट्या मारतायत. आता तर हा बघा धूर एकदम गडद व्हायला लागला. बापरे. <clears throat> तर या मंडळी नाश्ता करायला नाश्ता करायला बसलो. दूध वाटून आत्तासा आलोय, बारा वाजून गेलेत. आणि आज इकडे आम्ही ज्या रूममध्ये राहतो त्या रूममध्ये कलर, किचनमध्ये कलर मारायचं काम चाललं आहे. तर इकडे सगळी अडचणच असेल. इथं सगळं समीक्षाने या रूममध्ये सगळं सामान ठेवलं, किचनमधलं सगळा पसारा. हे बघा. आणि त्याच्यातच आम्ही आता इथे नाश्ता करायला बसलो. तिने पण काय खाल्लं नव्हतं सकाळपासून. तर या बघा आज मस्तपैकी सफेद वाटाणे असतात ना आणि बटाटे त्याची भाजी आणि आपल्या चपात्या गरम गरम. तर या नाश्ता करायला मंडळी, नाश्ता करतो आणि बोलतो तुमच्याशी. <clears throat> मंडळी संध्या रात्रीचे साडेनऊ झालेत आणि आत्तासा आमचा घरातला पसारा आवरला. सकाळी बघितलं असेल तुम्ही तो पसारा आत्तासा बघा, आत्तासा सगळा असा पसारा. आणि आत्ताशी देव आता रात्रीच्या साडेनऊला देवाची बत्ती केली आहे. ती सवय झाली त्याच्यामुळे देवाची बत्ती केली. फ्रेश झालो आत्तासा. समीक्षाने पण आवरलं कशी तरी, ती नऊ वाजता गेली, निघून गेली. सगळा घरातला पसारा तिनेच आवरला. काय होतं सगळं कलर मारायचं म्हणलं नाही सगळं, मग आपण किती नाही म्हटलं तरी धूळ पसारा हा होतोच होतो. आणि मग तो आवरताना थोडासा त्रास होतो. <laughs> त्रास नाही झाला म्हणजे ते पटापट झालं. तिला जायचं होतं क्लासला आणि थोडीफार मला मी आपलं थोडंफार लुडबुड लुडबुड तिला मदत करत होतो. ती आवरून गेली बिचारी. तिचं आज आमचा ती दुपारी जेवली पण नाही. जेवणार काय, ते काय किचनमध्ये काम चालू होतं. असो, काम झालं ना एकदाचं, चला टेन्शन गेलं. नाही तर आज करू उद्या करू कधी ना कधी ते करायचंच होतं. तर चला मंडळी, आता थोडंसं ऑफिस ऑफिसच्या कामाने दोन दिवस हैराण केलं आहे मला. जागरण होतं आहे, सगळं होतं आहे. आणि असो, अजून व्हिडिओ देखील अपलोड नाही केला आहे कालचा. तुम्ही बघत असाल आता, पण अजून व्हिडिओ अपलोड नाही केला मी. करायचा आहे, तो सुद्धा करायचा आहे, पण आधी माझं काम उरकून घेतो थोडंसं, नंतर बोलतो. मंडळी, इथे भात समीक्षाने बनवला आहे. जरा जेवणाला हेच झालं. इथे मगाशी फ्राईड राईस आणला होता. इथे आम्ही सगळे जेवायला बसलो. तर या मंडळी, ते आत्ताच आली क्लासवरून, थोडा उशीर झाला जेवायला. चला या जेवायला. मंडळी बघा, फराशीची आमटी आहे आमच्याकडे, काळा घेवडा म्हणतात. काय काय आम्ही आम्ही काय करू फराशी म्हणतात. बघा, ताईंनी दिली होती आपल्याला, कमल ताईंनी, त्यांनी गावावरून आणली होती. मस्त काळा घेवडा छान. ह्याची डाळ, ह्याचं कालवण आहे ना मंडळी, गावी बेस्ट. आमच्या आजी बनवायची फराशीचं कालवण, खूप भारी लागतं. समीक्षाला तर खूप आवडतं. आज सगळं साफसफाईत ना, म्हणजे साफसफाई जो पसारा काढला होता बघा, आता हा सगळा एवढा पसारा सगळा देव द्या देऊन टाकायचा आहे भंगारवाल्याला. आपण म्हणतो म मंडळी एक समजत नाही, एवढी एवढी वस्तू काढल्यानंतर पुन्हा सुद्धा आपण उद्या उद्या किंवा मग एक महिन्याने घर साफ करायला घेतलं ना की पुन्हा तेवढाच पसारा निघतो. असं का बरं? त्याच्या मागे नेमकं काय कारण आहे तुम्हीच सांगा आता कमेंटमध्ये. हा असं मंडळी, धुकं बघा समोर. आज सकाळी तर हालत खराब झाली होती. पाठीमागे मंडळी सकाळी तो धूर बघितला ना, ती आग लागली होती खैरानी रोडला. तुम्ही बातम्यांना पण पाहिलं असेल. आधी मला वाटलं कचरा बिचरा झाला की काय, कारण नंतर धुळीचे लोड बघितल्यानंतर खाली गेल्यावर समजलं की आग लागली म्हणून. आमच्या पाठीमागे सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे छोटा छोटा, म्हणजे का छोटे छोटे प्लास्टिकचे कारखाने वगैरे आहेत. त्याच्यामुळे सगळं धुळीचे तर एअर क्वालिटी हेच घसरलं, ए क्यू I. असं मंडळी, समीक्षा तिकडे बसली आहे. आज आम्ही बघा घराची लायटिंग पण काढली. झाला दिवाळी दिवाळी झाली आता. आता काय लायटिंग काढली काढली काढली. आता वेध लागले ते नवीन वर्षाचे. आता तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबायची वेळ झाली, कारण भरपूर झोप आली. झोपूया. आज जरा सुट्टी असल्यामुळे काय काम नव्हतं, पण दिवसभर मात्र काही झोप नाही भेटली मंडळी. सगळा घरात पसारा होता. मग आता जरा झोपूया, तरी बारा वाजलेत. तर तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.